2016मध्ये ॲरिझोनातील वांडा डेन्स नावाच्या एका आजीने तिच्या कुटुंबाला थँक्सगिव्हिंग डिनरसाठी आमंत्रित करणारा मेसेज पाठवला. तिला कळले नाही की तिच्या नातवाचा फोन नंबर बदलला आहे. तो मेसेज 16 वर्षांच्या हायस्कूलच्या विद्यार्थ्याला गेला, ज्याला ती कधीही भेटली नव्हती. जेव्हा जमालने ती कोण आहे असे विचारले तेव्हा वांडाने उत्तर दिले, ती तुझी आजी आहे. जमालने फोटो मागितला आणि ती त्याची आजी नाही हे पाहून त्याने विनोदाने मेसेज केला, मला अजूनही प्लेट मिळेल का? वांडाने उबदारपणे उत्तर दिले, नक्कीच तुम्ही करू शकता, आजी असेच करतात. सर्वांना खायला घालतात. दयाळूपणाच्या त्या साध्या कृतीमुळे 9 वर्षे टिकणारी मैत्री निर्माण झाली. तेव्हापासून ते दरवर्षी थँक्सगिव्हिंग सामायिक करतात, आनंद आणि दुःखातून, वांडाच्या पतीच्या निधनापासून ते कर्करोगाशी लढाईपर्यंत. एका चुकीपासून सुरू झालेली गोष्ट कृतज्ञतेची एक सुंदर परंपरा बनली, एका अनपेक्षित आमंत्रण आणि एका मनापासून धन्यवादद्वारे वेगवेगळ्या पिढ्या आणि वंशातील दोन लोकांना एकत्र आणते. ही कथा आपल्याला आठवण करून देते की कृतज्ञता ही केवळ एक शब्द नाही, तर एक अशी पद्धत आहे जी सामान्य क्षणांना चिरस्थायी नातेसंबंधांमध्ये रूपांतरित करू शकते. कार्बी संस्कृतीत आपल्याकडे अकिमी अंचो, नवीन भात खाण्याद्वारे कृतज्ञतेचा असाच उत्सव साजरा केला जातो. कापणी झाल्यावर समुदाय प्रथम फळे वाटण्यासाठी एकत्र येतो. प्रत्येकजण कुटुंब, मित्र, शेजारी पृथ्वीच्या देणग्या, अनेक हातांचे श्रम आणि देवाने पुरवलेल्या अन्नाबद्दल आभार मानतो. येशूकडे आभार मानण्यासाठी परत आलेल्या शोमरोनी कुष्ठरोग्याप्रमाणे आणि दयाळूपणाच्या साध्या कृतीतून वाढलेल्या वांडा आणि जमालप्रमाणे कार्बी परंपरा आपल्याला शिकवते की कृतज्ञता केवळ हृदयातच जाणवत नाही, तर व्यक्त केली जाते, सामायिक केली जाते आणि साजरी केली जाते. हे आपल्याला आजच्या शुभवर्तमानात आणते. 10 कुष्ठरोगी येशूला ओरडतात, प्रभू, आमच्यावर दया करा. ते हताश आहेत आणि समाजाने नाकारले आहेत. येशू त्यांना याजकांकडे स्वतःला दाखवण्यासाठी पाठवतो आणि ते जाताना ते बरे होतात. पण फक्त एक एक शोमरोनी, एक परदेशी येशूचे आभार मानण्यासाठी परत येतो. येशू विचारतो, 10 शुद्ध झाले नाहीत का?
9 कुठे आहेत हा प्रश्न फक्त त्यांच्याबद्दल नाही, तो आपल्याबद्दल आहे. आपण किती वेळा आपल्या गरजेनुसार देवाकडे धाव घेतो, पण त्याचे आशीर्वाद मिळाल्यावर कृतज्ञतेने परत येण्याचे विसरतो. 9 कुष्ठरोगी शारीरिकरित्या बरे झाले, परंतु कृतज्ञता आणि श्रद्धेने फक्त एकच बरा झाला. येशू शोमरोनी लोकांना सांगतो, तुमच्या विश्वासाने तुम्हाला बरे केले आहे. आध्यात्मिक परिवर्तनाशिवाय बरे होणे अपूर्ण आहे. कृतज्ञता हीच उपचारांना पवित्रतेत रूपांतरित करते. आपली संस्कृती अनेकदा जलद उपाय शोधते, आरोग्य ट्रेंड, समृद्धीचे घोषवाक्य, स्वमदत योजना, परंतु देवाशी ख्या समेटाशिवाय हे आपल्याला पोकळ ठेवतात. आपल्यापैकी बरेच जण रविवारच्या मासला एक नियमित काम मानतात. आपण सांत्वनासाठी, परिचित प्रार्थनांसाठी, कदाचित काही उत्थानदायी गाण्यांसाठी येतो, परंतु देवाला आपले हृदय बदलून देता निघून जातो. आधुनिक जीवन निवडक कृतज्ञतेला प्रोत्साहन देते. आपण सोयीस्कर वेळी धन्यवाद म्हणतो, थँक्सगिव्हिंग डिनर, सोशल मीडिया किंवा ग्रीटिंग कार्ड, परंतु आपण दररोजच्या भेटवस्तूंसाठी किती वेळा देवाचे आभार मानतो? निरोगी जागे होणे, शांतीचे क्षण, काळजी घेणारा मित्र, टेबलावर अन्न. एक सुंदर मल्याळम गाणे हे प्रतिबिंब उत्तम प्रकारे टिपते, नंदियारोडू यान चोलेंडू, ज्याचा अर्थ आहे मी कोणाचे आभार मानावे. गायक आपल्या सर्वांना वाटणारा एक प्रश्न विचारतो, आपल्या कृतज्ञतेला खरोखर कोण पात्र आहे? हे गाणे आपल्याला आठवण करून देते की आपले आभार शेवटी केवळ लोकांकडे किंवा परिस्थितीकडेच नव्हे, तर प्रत्येक आशीर्वादाचा खरा स्रोत असलेल्या येशूकडेच गेले पाहिजेत. वांडा आणि जमालची अनपेक्षित मैत्री, शोमरोनी माणसाचे कृतज्ञ हृदय आणि देवाच्या प्रॉव्हिडन्सचा उत्सव साजरा करणाऱ्या अकिमी आणि चो परंपरांप्रमाणेच कृतज्ञतेमध्ये जीवन बदलण्याची शक्ती आहे. जॉन पर्किन्सचा विचार करा, ज्यांनी नागरी हक्क संघर्षादरम्यान आपल्या हल्लेखोरांना क्षमा केली आणि कृतज्ञतेद्वारे वेदना शांतीत बदलल्या. किंवा व्हायोला ल्युझो, ज्याने स्वातंत्र्यासाठी कृतज्ञतेपोटी आपले जीवन अर्पण केले आणि इतरांना ते सामायिक करण्यास प्रेरित केले. तर आपले काय? आपण सभ्य कृतज्ञतेपासून मूलगामी कृतज्ञतेकडे कसे जाऊ शकतो? प्रथम, प्रार्थना ही एक कर्तव्य मानणे थांबवा. बरे करणाऱ्याला भेटण्याची अपेक्षा करा. वेगळ्या पद्धतीने जगण्याचा दृढनिश्चय करा. दुसरे, प्रामाणिकपणे तुमच्या कृतज्ञतेचे परीक्षण करा.
जर तुम्ही या आठवड्यात तुमच्या धन्यवाद प्रार्थना मोजल्या तर किती असतील? 3, 10, 70? की तुम्ही 9 कुष्ठरोग्यांसारखे गप्प राहाल? शेवटी, जेव्हा जीवन दुखावते, चिंता, नुकसान किंवा एकाकीपणा, तेव्हा निराशेला शेवटचा शब्द मानू नका. देवाच्या उपस्थितीबद्दल आणि आश्वासनांसाठी त्याचे आभार मानण्याचे निवडा. तरीही ख्रिस्ती धर्म हा एक साधा व्यवहार नाही. मी देवाचे आभार मानतो, तो मला आशीर्वाद देतो. हे एक परिवर्तनशील नाते आहे जे सर्व काही बदलते. कृतज्ञता हे वेळापत्रक आखण्याचे कर्तव्य नाही, तर हृदयाची स्थिती आहे ज्याला माहीत आहे की ते वाचले आहे. म्हणून जेव्हा पुजारी म्हणतो, आपण आपल्या देवाचे आभार मानूया, तेव्हा तुमचे आमेन हे एका शब्दापेक्षा जास्त असू द्या. परत आलेल्या कुष्ठरोग्याप्रमाणे कृतज्ञ अंतःकरणाने जगण्याची प्रतिज्ञा करूया. फक्त एकदाच कृतज्ञता दाखवू नका, तर आयुष्यभर मूलगामी कृतज्ञतेसाठी वचनबद्ध व्हा. आमेन.
EchoesOfTheWord, echoing Christ in every heart where silence speaks and every voice matters. Rooted in Carmelite contemplation and creative prophecy, reflections, visuals and captions, crafted with love and multilingual, inclusive. Spirit-led. You are not just a viewer, you are part of the echo. Join a community that honors every voice. Let the word resound through hearts, screens, and lives. Welcome home. May every post be a prayer, every image a window to grace. Subscribe, share, commit. Prayer requests and mass intentions. We believe in the power of prayer and the grace of community. If you'd like us to lift your intentions in prayer or include them in our mass offerings, you can write to us. Email, echoesoftheword@proton.me. Mobile phone, WhatsApp, +91 8981223485.